मित्रांनो, हे बघा, हे आपला बानकोट कोळीवाडा आहे आणि इकडे बोटी आहेत ना आपल्या, तुम्हाला इकडे बोटी दिसत आहे. बोटी आहेत ना कोलंबी मासेमारी करून आलेले आहेत आणि कोलंबीपासून सोडे कसे तयार करतात ना तुम्हाला मी दाखवतो. इकडे बघा, ही आपली ओरिजिनल कोलंबी बघा, समुद्रातून आणलेली एकदम फ्रेश कोलंबी आहे ही. आणि या कोलंबीचे ना इकडे आपण सोडे बघा कशा पद्धतीने लावतो. आपली छोटी बहीण आहे, ती आहे ना इकडे कोलंबीचे सोडे बघा कसे लावले जातात. आणि हे सोडे आहेत ना सुकले सुकवत सुकवत ठेवतो आपण. सुकवल्याच्या नंतर ते थोड्या वेळाने कसे दिसतात ना तुम्हाला दाखव दाखवा तिकडे. हे बघा, कशा पद्धतीने दिसतात ना बघा कोलंबीचे सुके सोडे. हे आहेत ना उन्हामध्ये ठेवायचे आहेत आणि उन्हामध्ये झाले त्या सुकल्याच्या नंतर ते कशा पद्धतीने दिसतात ना ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा, या साईडला इकडे तुम्हाला दिसत असेल, इकडे बघा, इकडे असं दाखवा, पकड जरा. हे बघा, हे कोलंबीचे सोडे आहेत ना, आपण हे सोलायसाठी बसलोय आहे आणि हे सुकल्याच्या नंतर कसे दाख दिसतात ना तुम्हाला दाखवतो तिकडे. चला, इकडे आहेत ना, इकडे आपण कोलंबीचे सुके सोडे आहेत ना इकडे सुकवत ठेवलेले आहेत. बघा, या अशा प्रकारे आहेत ना कोलंबीचे सुके सोडे दिसतात नंतर, ओरिजिनल सुके सोडे इकडे सर्व ठेवलेले आहेत आपण, तुम्हाला दिसत असतील. हे कडक उन्हामध्ये आपल्याला सुकवायचे असतात. तुम्ही पाहू शकता इकडे बघा किती कोलंबीचे ओरिजिनल सोडे. जर मित्रांनो तुम्हाला जर हे कोलंबीचे सुके सोडे जर पाहिजे असेल ना तर आपल्याला पर्सनल मेसेज करा आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला मी नंबर देतो nine zero six seven eight six three nine seven six हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक चॅनल नक्की सबस्क्राईब करा.